आज आपण बनवणार आहे पालकची भाजी. यासाठी पालक घेतले मी एक पेंडी, हे स्वच्छ धुवून घेणार आहे. पालक स्वच्छ धुवून घेतले. याच्यात टाकणार आहे मुगाची डाळ. हे एक वाटी मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी मसूरची डाळ आहे. तुरीची डाळ पण टाकतात, पण मी नाही टाकत. तुरीच्या डाळीने ना हे होते पित्त आणि ॲसिडिटी पण, त्याच्यामुळे तुरीची डाळ नाही टाकत मी. मुगाची आणि मसूरची डाळ टाकते. स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्या टाकूया डाळ, स्वच्छ धुवून घेतली मी डाळ. पाणी ओतूया. याच्यामध्ये मी 1.5 तांबे पाणी ओतले. आता आपण गॅस चालू करूया. कुकरमध्ये पण शिजवून घेतात, पण मी टोपातच शिजवते, जास्त वेळ नाही लागत. ज्या टाकूया हळद 1 चमचा. याला चांगलं कालवून घेऊया. याला फोडणी मी देणार आहे नंतर. याला पहिला शिजवून घेऊया आपण. आपली भाजी आहे ना शिजली आहे, हे बघा झाली आपली भाजी. हे बघा चांगली शिजली, डाळ पण शिजली आहे आणि भाजी पण. आता आपण याला फोडणी देणार आहे. भाजी काढून घेऊया आपण भांड्यात. यातच फोडणी देणार आहे मी टोपात. ज्या टाकूया तेल, 1 2 3 3.5 3.5 चमचे तेल टाकले. छोटं माप आहे. टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकलाय. आम्ही अशा प्रकारे भाजी बनवतो पालकची. मोहरी टाकली, थोडं जिरं, ते चांगलं भाजून घेऊया.
त्याच्यात टाकूयात हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, 10-12 लसूण आहे आणि थोडंसं अद्रक आहे, हे पण टाकूया. चांगलं भाजून घेऊया. तर टाकूया कांदा. एक कांदा घेतलाय मी बारीक कापून. अशी भाजी बनवून बघा, खूप छान लागते पालकची. हे टाकूया टमाटा. टमाटा कांदा सगळं भाजून घेऊया. इथे टाकूया हिंग. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. नंतर टाकणार आहे खोबरं आहे, हे वल्ला खोबऱ्याचा किस आहे थोडासा, जास्त नाही टाकत कारण का डाळ टाकली आहे ना मुगाची मसूरची, म्हणून थोडंसं टाकलंय, एक चमचा वल्ला खोबऱ्याचा किस आहे. त्याला पण हलवूया चांगलं.
म्हणजे टाकूया आता आपण मसाले. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर. चांगला हलवून घेऊया. गॅस बारीकच ठेवलाय मी. आणि आपला घरगुती मसाला 3 चमचे टाकणार आहे. 2, हे थोडे हे टाकूया, जळू नये म्हणून. थोडं पाणी टाकलं. चांगला मसाला आपला भाजलाय. आता टाकूया आपण हे पालकची भाजी. टाकूया थोडंसं पाणी. खूप घट्ट आहे ना म्हणून. मी जास्त पातळ नाही बनवत, हे बरोबर आहे. भातावर पण खाता येईल आणि चपाती सोबत पण. आता टाकूया मीठ. 1, 2 चमचे मीठ टाकले मी. चवीप्रमाणे टाका, तुम्हाला लागेल तसं. म्हणजे एक उकळी काढून घेऊया आणि गॅस करूया बंद. आली याला एक उकळी. आता गॅस करूया बंद. झाली आपली पालकची भाजी तयार. भाकरी सोबत खावा, चपाती सोबत खावा किंवा भातासोबत खावा. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.